नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे मस्त आहात आणि एकदम मजेत आहात. आणि आजचा दिवस माझ्यासाठी खूप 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 इमोशनल आहे. मी रडते पण आहे, हसते पण आहे, कारणच खूप मोठं आहे. कारण काय सांगू तुम्हाला, पहिल्यांदा माझी मुलं माझ्यापासून लांब चाललेले आहेत. आणि ह्या 5 वर्षामध्ये मी माझ्या मुलांना एकदाही माझ्यापासून लांब केलेलं नव्हतं जेव्हापासून मी गावी आली आहे. पण आत्ता त्यांना हॉस्टेलला टाकायचं आहे आणि त्याचमुळे आम्ही बँगलोरला चाललो आहे त्यांना हॉस्टेलला टाकायला. तर खूप इमोशनल झाली आहे मी. घरातनं निघालो आम्ही आणि मला रस्त्यातच रडायला आलं, पण मी माझं इमोशन म्हणजे माझं रडणं कंट्रोल करत होते, कारण त्यांच्यासमोर मला रडायचं नव्हतं. त्यांना स्ट्रॉंग बनवूनच मला पाठवायचं आहे, कारण मी मुंबईला असताना जॉबला जात होते, त्यामुळेच ते घरी राहायचे मम्मीकडे. पण आता सध्या कसं झालेलं, 5 वर्षामध्ये जेव्हापासून गावी आलो आहे तेव्हापासून मी त्यांना एकदाही माझ्यापासून लांब केलेलं नाही आहे. तर आता खूप विचित्र वाटतं आहे मला त्यांच्यापासून लांब राहायला. मी कशी राहणार ते मला माहिती नाही, ते कसे राहतील तेही मला माहिती नाही. तर बघू कसं होणार, काय होणार. तर आम्ही आलो इथे. रात्रीची ट्रेन होती आमची 1:30 वाजताची. तर आम्ही आमच्या दिराकडे आलो रायचूरला. आणि नंतर इकडे आल्यानंतर कळालं की ट्रेन आमची आहे सकाळी येणार आहे, म्हणजे 3 तास उशिरा येणार आहे. तर मग तिथेच आम्ही झोपलो आणि मग सकाळी 5-5:30ला ट्रेन आली आणि मग ट्रेनमध्ये बसलो आम्ही. बोलतानाही मला कसं वाटतंय, कारण आत्ता सध्या माझी मुलं हॉस्टेलमध्ये आहे. खूप रडू येते, खूप नाही चांगलं वाटत आहे मला, पण काय करणार, परिस्थिती म्हणतात ना की सिच्युएशनच असं झालेलं आहे आता की ते करावं लागतं आहे आम्हाला. आणि त्यांचं फ्युचर पण आहे, कारण इथे ठेवून मीही घरी राहून चालणार नाही आहे. त्यामुळे तसं निर्णय घेतलेला आहे आम्ही, काळजावर दगड ठेवून हा निर्णय घेतला आहे. तर बँगलोरला आम्ही पोचलो आणि इकडे आल्यानंतर मी पहिल्यांदाच चालली आहे बँगलोरला. आणि हा आहे पहिला दिवस बँगलोरमध्ये, म्हणजे शुक्रवारी आम्ही निघालो तर सकाळची ट्रेन आम्हाला मिळाली 5 वाजताची, म्हणजे शनिवारची. संध्याकाळी आम्ही 5 वाजता पोचलो बँगलोरमध्ये. आणि
पप्पा ट्रंक.
हा, ते तिथंच विचारलेला 700 रुपये बोलला तर तेव्हा.
सगळे कामासारखं आहे.
आता किती सांगतो काय माहित. तिथं बघ, सगळे आहे बघ, बकेट, ब्लँकेट, हे बघ ट्रंक.
जग, बॅग.
ट्रंक.
त्यांचा का काढते? त्याचा काढ ना.
हात पुरत नाही तर.
त्या गाडीचा काढायला लागली.
हे ॲग्रिकल्चर इंडस्ट्रियल
हो. इंग्लिश मीडियम आहे, हायस्कूल. Agriculture industry exhibition.
आपकी फीलिंग बताओ हमें. बहुत दुख हो रहा है.
तर आम्ही आलो इथे आणि इथे कॅन्टीनमध्ये जेवण होतं, मग जेवलो. संध्याकाळी म्हणजे 5:30-6 वाजले आणि मेन प्रॉब्लेम काय झाला, मी तिकीट काढताना ना डेट आणि वार वगैरे काहीच बघितलं नाही आणि तिकीट काढली ट्रेनची, कारण मी विचारच केला नाही की, कारण कसं झालेलं, लास्ट डेट जी होती ॲडमिशनची 10 तारीख होती, 10 जून. मग त्या हिशोबाने मी विचार केला की आपण 7 तारखेला निघू, 8 तारखेला तिथे पोचू, त्यांचं ॲडमिशन होऊन जाईल. पण असं झालं, ते तिकीट मी चुकीची काढून टाकली. 7 तारीख तिकीट काढली म्हणजे शनिवार आणि 8 तारीख रविवार आणि 7 तारखेला बँक हॉलिडे म्हणजे गव्हर्मेंट हॉलिडे होतं, बकरी ईद असल्यामुळे ना ती तिथे प्रॉब्लेम झाला आमचा. मग जेव्हा आम्ही इथे पोचलो आणि त्या ट्रेन पण 5 तास उशीर झाली, म्हणजे जी ट्रेन सकाळी 11 वाजता पोचणार होती ती ट्रेन संध्याकाळी 5 वाजता तिथे पोचली, त्यामुळे अजून प्रॉब्लेम झाला. मग आम्ही हॉस्टेलला म्हणजे तिथे पोहोचलो आणि पोचल्यानंतर विचारतो, ते बोलले की नाही आता बंद झालेलं आहे, दुपार 2 वाजेपर्यंत ॲडमिशन चालू होतं, आता बंद झालं आहे. मग परत उद्याचं विचारलं त्यांना की उद्या चालू असणार आहे की, मग ऑफिसमध्ये ते बोलले की हां उद्या 10 वाजता ऑफिस उघडणार आहे, 2 वाजेपर्यंत चालू असणार आहे. तर म्हणलं ठीक आहे मग बघू. तर मग तिकडेच बँगलोरमध्ये ह्यांचे काकाची मुलं राहतात, मग ते आले आम्हाला घ्यायला तिथे. मग तिथून तसंच आम्ही त्यांच्या घरी गेलो. आणि मेन मुद्दा असा झाला ना की माझा असा विचार होता की 11ला म्हणजे सकाळी 11ला आम्ही तिथे उतरणार आणि तिथल्यानंतर तिथूनच 10 मिनटाच्या डिस्टन्सवरतीच हॉस्टेल आहे, मग तिथे आम्ही पोचून लगेचच ॲडमिशन वगैरे करून संध्याकाळी परत रिटर्न येणार. त्या हिशोबाने आम्ही कपडे वगैरे काहीच आणलेलं नव्हतं, म्हणजे जे एक जोडी कपडे जे घालून आम्ही आलो आहे त्याच कपड्यावरती आम्ही रिटर्न जाणार होतो, कारण अंघोळ वगैरे कुठे करणार, उगाच कशाला हे करायचं म्हणून जास्त काय आम्ही लगेजेस वगैरे घेतलेलं नाही आहे. असा हा हिशोबाने आलेला, पण पूर्ण प्रॉब्लेम झाला इथे येऊन. मग सकाळी आम्ही उठलो, आंघोळ वगैरे करून तेच कपडे परत घातले आणि हॉस्टेलला पोहोचलो. आणि मग हॉस्टेलला पोचल्यानंतर आम्ही आणि माझी मुलं म्हणजे आम्ही तिघंजण एक साईडला बसलेलो आणि मग सामान वगैरे जे काही होते ना ते गाडीमध्येच ठेवलं की आधी जाऊन विचारून येऊया. आणि ह्यांची काकाची जी मुलं आहेत ना ते हॉस्टेलपासून खूप लांब राहतात, म्हणजे एक दीड दोन तास तर लागतातच. मग परत रिटर्न नको जायला. माझं असं होतं की आज जर नाही झालं ना तरी इथेच थांबायचं आणि मंडेला ॲडमिशन करून रिटर्न जायचं. मग आलो आम्ही इथे आणि इथे बसलो आणि ह्यांना सांगितलं तुम्ही जाऊन या ऑफिसमध्ये आणि काय बोलता ते बघा. तर खूप लोकं होते इथे.
आणि बसले होते. भरपूर लोक वेट करत होते. खूप लांबून लांबून लोक आले होते ॲडमिशनसाठी, 2 दिवस 3 दिवस, कारण त्यांनाही माहिती नव्हतं की बँक हॉलिडेमुळे बंद असणार, त्यामुळे ते पण शनिवारीपासून वेट करत होते आणि आमचं पण तसंच झालेलं. मग बसलो बसलो त्यानंतर कळालं 12 वाजता, 12 वाजेपर्यंत बसलो आम्ही आणि 12 वाजता समजलं की आज ऑफिस नाही उघडणार आहे, मंडेलाच डायरेक्टली ओपन होणार आहे.
जिथं अर्धा शंख.
मग विचार केला की मग काय करायचं.
मस्त आपण फोटो काढू.
मग यांची काकाची मुलं बँगलोरमध्येच आहे म्हणून ह्यांनी विचार केला की फिरायला जाऊया कुठेतरी.
सब चले चलो करून.
मग कुठे जायचं म्हणून विचार चालला होता. मग हे बोलले की इथे महादेवांचं म्हणजे हे आहे, काय म्हणतात त्याला, ईशा फाउंडेशन म्हणून आहे, तर तिथे जाऊन येऊया. म्हणजे नंदी हिल्स म्हणून एक आहे ठिकाण बँगलोरमध्ये, तिथे जायचं. तर म्हणलं ठीक आहे. तर मग तिथे गेलो आम्ही. तिकडचा व्लॉग मी वेगळा टाकणार आहे. तो व्लॉग मी शूट केलेला आहे, पण खूप मोठा होईल म्हणून मी ह्यात ॲड केला नाही आहे, तो मी सेपरेटली ॲड करणार. मग <coughs> सॉरी, मग तिकडे गेलो. तिथून रिटर्न यायला ना 2:30 वाजले आम्हाला आणि पुन्हा आम्ही डायरेक्टली हॉस्टेललाच आलो, घरी नाही गेलो. हॉस्टेलला येऊन इथेच झोपलो आणि सकाळी उठलो. म्हणजे बघा तुम्ही, आजचा तिसरा दिवस आहे, म्हणजेच सोमवारचा दिवस. आम्ही आलो इथे शनिवारला, शनिवार रविवार, आजचा सोमवारचा दिवस. मग सोमवारी ॲडमिशन करायलाच दुपार झाला आम्हाला. यशचं ॲडमिशन करता करता 4 वाजले, कारण खूप काही फॉर्मॅलिटीज होत्या ते पूर्ण करायचे होते. आणि त्यानंतर मयूरचं म्हणजे मेधांचं ॲडमिशन करायला घेतलं. तर फायनली संध्याकाळी 6:30-7 वाजता मयूरचं पण ॲडमिशन झालं. म्हणजे यश आणि मयूर दोघांचं पण ॲडमिशन झालं. आणि मग नंतर आम्ही तिथे जाऊन वॉचमॅनला विचारलं की आम्ही आतमध्ये कधीपर्यंत मुलांना सोडू शकतो. तर त्याने सांगितलं की रात्री 8 वाजेपर्यंत टायमिंग आहे, 8पर्यंत तुम्ही सोडू शकता, पण जर 8च्या नंतर टायमिंग म्हणजे झालं तर मग तुम्ही दुसऱ्या दिवशी डायरेक्टली 10च्या नंतर तुम्ही आतमध्ये हे करू शकता. तर मग विचार केला की आताच म्हणजे रात्रीच पटापट करून त्यांना सोडून निघायचं, कारण ऑलरेडी 3-4 दिवस झाले होते. तर सगळं सामान घ्यायला आम्ही आलो इकडे बाहेर. यशकडे ट्रंक होतं पण ते छोटं होतं, त्याच्यामुळे त्याला पण ट्रंक घेतलं. यशला आणि मयूरला दोघांना एक एक ट्रंक घेतलं. आणि मग आपलं बुक्स वगैरे, युनिफॉर्म वगैरे काय काय घ्यायचं होतं ते सगळं घेतलं. तर बुक्स वगैरे इकडे घेऊन आम्ही निघालो आणि मग बाहेर आलो. तर युनिफॉर्म घ्यायचं होतं, तर तिकडे भरपूर मोठी लाईन होती युनिफॉर्म घेण्यासाठी. मग म्हणलं नाही जमणार आता, 8च्या आधी होणार नाही आहे, टायमिंग होईल. त्यामुळे मग विचार केला की इकडेच कुठेतरी रूम घेऊया आणि मग एक दिवस रात्र, सॉरी, एक रात्र तिथे राहूया. मग दुसऱ्या दिवशी सकाळी निघता येईल. तर मग जे अवेलेबल आम्हाला जिकडे मिळालं तोच रूम घेतला. आणि हालत तर एवढी खराब झाली होती ना, अक्षरशः खूप थकलेलो आम्ही.
आता आलो आहोत आम्ही. आता कळालं की आम्हाला इथं फॅन पण बंद आहे. आता हे चालले परत दुसरे रूम बघायला. मम्मी, तुमची काय हालत आहे?
खतरनाक.
कमर दुखती ना?
बेकार.
इथे बघा, 550 घेऊन, 550 रुपये घेऊन नुसतं तीन बेड दिलाय, ते पण किती कितीसा.
तेवढं तरी भेटलाय.
थांबा, तुम्हाला बाहेरचं दाखवते. दुसऱ्यांचा रूम बघितला तर किती मस्त दिसतो आणि आमचा असा दिसतोय. ते बघा, ते वाला रूम पण किती मस्त दिसतोय. सगळे रूम मस्त आहे, आमचाच रूम असा आहे. सगळ्या रूमच्या बाहेर डस्टबिन पण आहे, आमच्या रूमच्या बाहेर डस्टबिनच नाही आहे. बाथरूम नाही दाखवणार, कबाड आहे, कबाड दाखवते. यशचं हॉस्टेल आहे आणि ते गरिबांचं आहे. गरिबांचं बोललंय, मम्मीला हसायला आलं.
हसायला ह्यामुळे आलं की गरिबांचं तिने सांगितलं, आपण तरी कुठे श्रीमंत आहोत. ते गरिबांचं नाही आहे, म्हणजे जे अनाथ मुलं आहेत त्यांच्यासाठी ते बाजूचं हॉस्टेल आहे. तर असं आहे. गुड मॉर्निंग मंडळी, कशा आहात तुम्ही? तर मग आमची सकाळ झालेली आहे आता आणि आम्ही घेतलेला रूम रात्री. हालत पूर्ण खराब झालेली आहे. चौथा दिवस आहे आजचा. फायनली आज यांचं ॲडमिशन होईल आणि यांना मी सोडून जाणार आहोत. सोनू अजून झोपलेला आहे, यश पण झोपला आहे आणि माझे ते दीर आहेत ते पण झोपलेले आहेत. आणि आज शेवटचा दिवस आहे, त्यांना सोडणार आहोत. तर भरपूर म्हणजे कसंतरी होत होतं मला, कारण मयूरला सोडून खूप म्हणजे तो अजून लहान आहे, पण ठीक आहे, काय करणार.
बोल, ये यशराजचं हॉस्टेल. आता बोलत आहेत की एकच जण कोण जाऊ शकतो. त्याची काय आहे ते त्याला काय बोलतात? ह्याचा एवढा मोठा बक्सा आहे बघा, ही बकेट. चालला आहात आम्ही आता, सेकंड फ्लोअरवर आहे. व्हिडिओ कॉल करायचे मम्मीला. अरे.
4 दिवसानंतर तो क्षण आला आणि यशला मयूरला आम्ही हॉस्टेलमध्ये सोडलं. सोडताना मी प्रचंड रडले, कारण ते क्षण खूप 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 इमोशनल होतं. आणि पण तो म्हणजे काय बोलू तुम्हाला, म्हणजे मी तो व्हिडिओ काढलेला नाही आहे आणि शूटसुद्धा नाही केलेला, कारण मी तो क्षण मला कॅप्चरच करायचा नव्हता, जेणेकरून पुन्हा कधी मी तो व्हिडिओ बघणार आणि पुन्हा रडेल. स्टेशनला येईपर्यंत मी जाम रडले, पण मी मोबाईल काय हातात घेतला नाही. डायरेक्टली मी गावाला जेव्हा उतरलो आम्ही त्यानंतरच मी इकडचं थोडंसं शूट केलं आणि गावी परत रिटर्न आलो. तर चला मग भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत मस्त राहा, स्वस्त राहा. Bye bye.